नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा आपलं अर्ध शेत जे आहे ते भरायचं झालंय, गव्हाचं अर्ध झालंय आणि अर्ध बाकी राहिलंय. तर लाईट गुरुवारपासून तर रविवारपर्यंत चार दिवस दिवसाची लाईट असते. तर दोन दिवस झाले आता आणि दोन दिवस राहिले. तर उद्या म्हणजे रविवारपर्यंत ते काम कंप्लीट होऊन जाईल. आणि इकडचं बघा ते शेत झालं आहे आपलं पूर्ण नांगरून. तर आता सोमवारपासून त्या शेताला तयारी करावं लागणार आहे, कारण की ना वल्ल होतं त्याच्यामुळं नांगरून चार पाच दिवस होऊन दिले त्याला. तिकडचं पूर्ण कंप्लीट झालं आहे बघा पाठीमागचं. तर त्याला सोमवारपासून रोटरी वगैरे मारून आणि ब एक दिवस निवांत त्याला वाप येऊन देऊ मंगळवारी, आणि बुधवारी लगेच गहू टाकून सारे वगैरे वडून लगेच ह्यावेळेस कसं गुरुवारी पाणी लावलं त्यावेळेस तसं त्याला पण गुरुवारी पाणी लावून देऊ, म्हणजे ते पण चार दिवसात भरायचं होऊन जाईल. आणि इकडचं पण नांगरायचं कंप्लीट होतच आलंय, चाललंय हळूहळू. आपलं घरचंच ट्रॅक्टर आहे त्याच्यामुळं. आणि एवढं होऊन जाईल आज किंवा उद्यापर्यंत. नांगरायचं झालं म्हणजे झालं. मग राहिलं आपलं इकडचं तर गव्हाचं शेत पण होऊन जाईल म भरायचं रविवारपर्यंत. मग हे शेत आणि पुढचं ते शेत पुढच्या रविवारपर्यंत कंप्लीट होऊन जाईल. आ हा हा तर काहीतरी फांत्या वगैरे तोडायच्या असतील तर ते कुऱ्हाड घेऊन ये म्हणताय. तर हे बघ आपलं ते काम संपत नाही तर कुट्टी तोपर्यंत इथं आणून टाकली, तोपर्यंत ती पण सुकती थोडी आणि लगेच ती पण मध्ये टाकून घेऊ. कुट्टी टाकायला काही एवढा वेळ लागणार नाही, दोन तीन तासाचं काम आहे, पण ती आतमध्ये टाकावं लागणार आहे. तर हे बघा मी चाळ त्या दिवशी मस्त साफ करून घेतली, क्लीन वगैरे मस्त झाले वगैरे. तर इथं एवढे असे खराब झालेले होते ना, तेवढंच ओललं आहे बघा, तेवढेच खराब झाले होते. आणि पूर्ण क्लीन करून मातीचे जे याचे सोयाबीनची जी माती निघाली होती ती त्या चाळणीमध्ये डबल टाकलं होतं, तरी ते नीट नव्हतं झालं, त्यामुळे मग ती भरून ठेवली. तर आता आई आल्यानंतर बघू त्याला काहीतरी आईबरोबर नीट करीन त्याला. आणि तिकडं सगळं कागद वगैरे मस्त जमा करून ठेवले आणि इकडं खाण्यापुरते एवढे कांदे ठेवले मस्त जमा करून. थोडेसे खराब वगैरे होते ते पण याच्यातच ॲड केले आणि पसरून दिले, मस्त वाळून जातील आता. चला मग पहिले आता कुऱ्हाड घेऊन जाते. तर कुऱ्हाडीला तिकडच्या शेताचं झालंय सगळं तोडून वगैरे, जे आपण तिकडचं नांगरलं पा घराच्या पाठीमागचं, तर आता इकडचेच राहिले तोडायचं.